Lok Sabha अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. 11 ते 1 या वेळेमध्ये शपथविधी सोहळा सुरू होणार आहे. उर्वरित खासदारांचा शपथविधी होणार आहे. Lok Sabha अधिवेशनाचा दुसरा दिवस सुनील तटकरे, निलेश लंके, सुनेत्रा पवार यांचा शपथविधी होणार आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीएने अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीने रालोआने देशात तिसऱ्यांदा सरकार स्थापन केलं आहे. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन सोमवारपासून सुरू झालंय. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सर्व नवनिर्वाचित खासदारांना खासदारकीची शपथ देण्यात आली. तर आज अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षनेत्याची निवड केली जाणार असल्याची माहिती समोर येते. कालचा दिवस विरोधी पक्षांच्या खासदारांनी गाजवला. अधिवेशनाच्या सुरुवातीला विरोधी पक्षाच्या खासदारांनी संसदेबाहेर एकत्र जमून देशातील जनतेला संविधानाच्या रक्षणाचं आश्वासन देत घोषणा दिल्या होत्या.